आज आम्ही इथे आहोत मोदेकोप गावामध्ये एका जंगलामध्ये. हा परिसर भेटल्यावर वाटेल की तुम्ही हा कुठे जंगलात आलाय. khanapur तालुक्यातील मोदेकोप गावाजवळ घोडेदुर्ग ह्या भागामध्ये इथे एक माजी सैनिक राहतात. 1971-72 साली हिंदुस्थान पाकिस्तानमध्ये युद्धाच्या मध्ये सहभागी झालेले हे गावडासाहेब, बळीराम गावडासाहेब. बळीराम गावडासाहेब ज्या वेळेला 1971-72 युद्धामध्ये सहभागी झाले त्या अनुषंगाने सरकारनं यांना 10 एकर जमीन बक्षीस करून दिली होती. तर ह्या जमिनीत अतिक्रमण झाल्याचा आरोप यांनी आमच्याकडे केलेला आहे.
मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती,
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती।
बैलों के गले में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं,
जीवन का राग सुनाते हैं,
गम कोसों दूर हो जाता है, खुशियों के कमल मुस्काते हैं,
खुशियों के कमल मुस्काते हैं।
सुन के रहट की आवाजें, सुन के रहट की आवाजें, यूं लगे कहीं शहनाई बजे,
लगे कहीं शहनाई बजे।
आते ही मस्त बहारों के दुल्हन की तरह हर खेत सजे,
दुल्हन की तरह हर खेत सजे।
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती।
तर गावडे साहेब, मला सांगा, हे जमीन तुम्हाला कशा पद्धतीने मिळाली आणि का मिळाली?
ही सरप्लस लँड जे मिळालेली आहे, ही इंदिरा गांधीच्या कायद्यामध्ये 1976मध्ये मला मिळाले. 76पासून 4 वर्ष मध्यंतरी गॅप पडला. त्याच्यानंतर पॉवर वगैरे इलेक्ट्रिसिटी मंजूर करून घेतली, 90 खांब्याची इलेक्ट्रिसिटी मंजूर करून घेतली व 2 पंपसेट नदीला बसवून आम्ही पाणी काढले. व इतके दिवस मी फक्त थोडासा ऊस, भात असं काही पीक काढत होतो, परंतु त्याचा काय आम्हाला काय फायदा दिसला नाही. आणखी त्याचं काय आम्हाला
इन्कम पण काय झालेलं नाही त्याचं म्हणायचं.
इन्कम पण काय झालेलं नाही, उलट कर्ज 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 हां, अशा पद्धतीने मी इथे दिवस काढत आहे. त्याच्यात मध्यंतर हे जी जमीन मारलेली आहे ही 2016मध्ये ह्याचं सर्वे झालं. ह्या जमिनीचं सर्वे ह्याच्यापूर्वी सर्वे नव्हतंच. हां, आत्ता ह्या जमिनीचं सर्वे झालं. त्याच्यानंतर आम्ही बघितलं तर आमची जमीन 4 एकर 28 गुंठे बाजूवाल्याने हडपलेली आहे.
म्हणजे सरकारनं दिलेल्या 10 एकरमध्ये तुमची 4 एकर जमीन हडपला असा आरोप आहे तुमचा.
हडपलेला आरोप आहे, अतिक्रमण केलेलं आहे.
त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे.
आणखी ह्या गोष्टीला मी कोर्टमध्ये सुद्धा धाव घेतलेली आहे. त्याशिवाय DCला पण अपील केलेलं आहे, तहसीलदारला पण अपील केलं आहे, सर्वांना आम्ही सूचना दिलेली आहे, परंतु काही ह्याच्यावरती ॲक्शन होत नाही बिलकुल.
बरं, आज कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ADLRची माणसं सर्वेला आली होती, सर्वे झाला का?
होय, सर्वे झाला का न झाला आम्हाला काहीसुद्धा कळलं नाही. हां, इकडं तिकडं इकडं तिकडं चारी बाजूनं चुना टाकत गेले, बस एवढं. आणखी आता तुम्हाला 4 दिवसानंतर आम्ही कळवतो असं सांगून गेले, लेखी लिहून गेलेत.
कळवतो असं सांगून घ्या.
हां, परंतु त्याचा अजूनपर्यंत आम्हाला काय हे पॉझिटिव्हली आन्सर मिळेल म्हणून आम्हाला काय खात्री वाटत नाही.
का तुम्हाला एवढा असा म्हणजे अविश्वास का सरकारवर वाढतो किंवा काय अधिकाऱ्यावर का वाढतो तुम्हाला?
हे जवळजवळ नाही म्हणजे हां, चार जमीन माल्यापासून जवळजवळ 7-8 ते 10 वेळा सर्वे झालेला आहे, पण तो सर्वे अनर्थ झाला. ज्या वेळेला DDLR notice काढली 2016मध्ये, हां, 2016मध्ये ज्या वेळेला नोटीस काढली त्यावेळेला आमचा 2020मध्ये ह्याचा ADLRच्या तर्फे सर्वे झाला. मग त्या सर्वेप्रमाण त्यांनी नकाशे तयार केला. त्या नकाशाप्रमाण आम्हाला एकटा भीम नाईक जो आहे ना तो 2 एकर आमची जमीन हडप केला आहे. आणखी रामा ठोंबरे हा 2 एकर 28 गुंठे हडप केला. एकूण 4 एकर 28 गुंठे हडपलेली आहे जमीन.
ती तुम्हाला परत मिळाला पाहिजे.
मग ती परत मला मिळायला पाहिजे ह्याच्यासाठी कायद्यानुसार. ह्याच्यासाठी मी कायद्याची सुद्धा पायरी चढलेलो आहे. पण
व्यवस्थित क्लिअर होत नाही झाले.
ते क्लिअर कायद्याप्रमाणे पण शेवटी ह्याचा काय मार्ग निघे नाही. हां.
ठीक आहे. ನಿಮ್ಮದು ಹೆಸರು?
ಸುರೇಖಾ ಬಳಿರಾಮ್ ಗೌಡ.
ಈಗ ಏನು ಅನ್ಯಾಯ ಆಗಿದೆ ನಿಮ್ಮ ಮ್ಯಾಗ?
ಏನು ಅನ್ಯಾಯ ಆಗೈತಂದ್ರೆ ರೀ, ಈಗ ನಮ್ಗೆ 10 ಎಕರೆ ಮಿಲ್ಟ್ರಿ ವತಿಯಿಂದ ಹೊಲ ಸಿಕ್ಕಿದ್ದಿತ್ತು.
ಹ್ಞೂ
ಅದ್ರೊಳಗೆ ಅವರು ಮೋಜಣಿ ಮಾಡಿ ನಾವು ಸಾగు ಮಾಡಿದಂಥ ಜಮೀನದೊಳಗೆ ನಮಗೆ ಬರ್ತೈತಂತ ತೊಗೊಂಡಿದ್ದಾರೆ ಖಾಸಗಿ ಮೋಜಣಿ ಮಾಡಿ. ಆದರೂ ಅದು ನಾವು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದೇವು ಅಂತಾರೆ.
ಹ್ಞೂ
ಮತ್ತೀಗ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದೇವು ಅಂದ್ರೂ ನಾವು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ರ ಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡಿ ತಕರಾರು ಮಾಡತ್ತಾರ ರೀ ನಮಗೆ.
ಹ್ಞೂ
ಈಗ ಯಾವ ಪದ್ಧತಿಲಿ ಹೋಗ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ನಮಗೆ ತಿಳಿವಲ್ತಾಗೈತೆ ರೀ.
ಈಗ ಕೋರ್ಟ್ ಆದೇಶ ಪ್ರಕಾರ ಇವತ್ತು ADLR ಬಂದಿದ್ರು, ಕರೆಕ್ಟಾ?
ಹ್ಞೂ ರೀ. ಹ್ಞೂ,
ಈಗ ADLR ಬಂದ ಮ್ಯಾಗ ಅವ್ರೇನು ತೀರ್ಪನ್ನು ಕೊಡ್ತಾರೆ, ನಿಮ್ಮ ಮಾನ್ಯ ಇರ್ತದ ಏನೋ?
ಈಗ ಕರೆಕ್ಟ್ ಇದ್ರೆ ಮಾನ್ಯ ಇರಬೇಕಲ್ರಿ. ನಮ್ಗೆ 10 ಎಕರೆ ಕರೆಕ್ಟ್ ಬಂದಿತ್ತು ಅಂತೇಳಿ ರೀ.
ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ 10 ಎಕರೆ ಏನು ಜಮೀನು ಅದು ಸರ್ಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದು, 10 ಎಕರೆ ಜಮೀನು ತುಂಬಿದ್ರೆ ನಿಮ್ದೇನು ತಕರಾರಿಲ್ಲ.
ಏನಿಲ್ಲ ರೀ.
ಈಗ ನೀವು ಮತ್ತೇನು ಅನ್ಯಾಯ ಆಗೈತೆ ನಿಮಗೆ? ಯಜಮಾನ್ರಿಗೆ ಮಿಲ್ಟ್ರಿ ಆಗಿದ್ರು,
ಹಾಂ, ಇವ್ರಿಗೆ ಇದು ಅರ್ಧಂಗಿಲ್ಲ ಪೋ ಝಟ್ಕಾ ಒಂದು ಹೊಡೆದತ್ರಿ ಇದ ಟೆನ್ಷನ್ದೊಳಗೆ.
ಎದರ ಸಂಬಂಧ ಆತು? ಎದರ ಸಂಬಂಧ?
ಈಗ ಅವ ಇದು ತಂಟೆಗಳ್ದಾಗ ಆಗೈತ್ರಿ, ಅದು 2011ರಾಗ ಆಗೈತ್ರಿ ಇವ್ರಿಗೆ.
ಹ್ಞೂ
ಆದ್ರೆ ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ದು ನಾವು 2006ರಾಗ ಹೊಲ ತೊಗೊಂಡಾರ್ರಿ ಅವ್ರು. ಈ ತೊಂಬ್ರೆ ಅನ್ನೋರು ಹೊಲ ತೊಗೊಂಡು ಅವ್ರಿಗೆ ಹೊಲ ಮಾರಿದಾರ್ರಿ ಭೀಮ್ನಾಯ್ಕಗಳಿಗೆ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಅದು ಮಾರಿದ ನಂತರ ಇದು ನಾವು ಹಿಂಗೆ ನಮ್ದು ಕಬ್ಜಾ ವಹಿವಾಟು ಮಾಡಿಟ್ಟಿದ್ದು ಜಮೀನ್ದೊಳಗೆ ಅಳದಾರ್ರಿ ಅವ್ರು. ಮತ್ತು ಹಿಂಗೆ ಯಾಕೆ ಅಳದಾರ ಅಂದ ಕೂಡಲೇ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಅವ್ರು ನಾವು ನಮ್ಗೆ ಬರ್ತೈತಿ ಇದು, ನೀವು ಹೆಚ್ಚು ಮಾಡಿದಾರಿ, ಮೊದಲು ಅದಿರಿ ನೀವು ಅತಿಕ್ರಮಣ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾಡಿದಾರಿ ಅನ್ನುವಂಥ ಭಾವನಾ ತೋರಿಸಿದಾರ್ರಿ ಅವ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಹಂಗೆ ತೋರಿಸಿ ಅದನ್ನ ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಹಾಕಿದಾರ್ರಿ ಅವ್ರು.
ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ.
ಈಗ ಹಾಕಿದ್ದಕ್ಕೆ ಅದನ್ನೆಲ್ಲಾನು ಮತ್ತೆ DDLR repeat ಮಾಡಿದಾನ್ರಿ. ಆ DDLR ಮಾಡಿದ್ದೂ ತಪ್ಪೈತೆ ಅನ್ನತ್ತಾರ್ರಿ ಇವ್ರು ಈಗ.
ಹ್ಞೂ ಈಗ ನೀವು ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ ಈ ನ್ಯಾಯ ಪರಿಷತ್ತಿಂದ ಏನು ಕೇಳ್ತೀರಿ ಅಂತ?
ನಮ್ದು ಯೋಗ್ಯ ಇದ್ದದ್ದು ಮಾಡಿಕೊಡ್ರಿ ಅನ್ನತ್ತೀವ್ರಿ ನಾವು.
ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೇನು 10 ಎಕರೆ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಸಿಕ್ಕೈತೆ, ಅದು ಕರೆಕ್ಟಾಗಿ ನೀವು ಮಾಡಿಕೊಟ್ರೆ ನಿಮ್ದೇನು ತಕರಾರಿಲ್ಲ.
ಹಾಂ, 10 ಎಕರೆ. ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಹೌದು. ನಮ್ದು ಹೆಂಗೆ ಬರ್ತೈತೆ ಹಂಗೆ ನಮ್ಮ ನಕಾಶಾ ಪ್ರಮಾಣ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು.
ನೋಡ್ರಿ, ಮಾಡಿಸಿದ್ರಿ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ನೀವು ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ADLR ನಿಮ್ಗೆ ಬರೆದು ಕೊಟ್ಟಿದ್ದು, ಇವರು ನಿಮ್ಮ 4 ಎಕರೆ ಅತಿಕ್ರಮಣ ಆಗಿದೆ ಅಂತ ಅದ ಬರೆದಿದ್ರು.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಆ ಥರ ಅದಕ್ಕೆ ಏನಾಯ್ತಂತ?
DDLR ಮಾಡಿದ್ರಿ ಅದನ್ನು ಕುನ್ ಸಿಂಧೆ ಸಾಹೇಬ್ ಅಂತ ಮಾಡಿದಾರ್ರಿ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಅದಕ್ಕೆ ಇವ್ರು ಸಹಿ ಮಾಡಿಲ್ಲ. ಸಹಿ ಮಾಡಿದ್ವಿ ಅವ್ನು ಕಲ್ಲು ಕಿತ್ತು ಒಗದಾರ್ರಿ. ಕಲ್ಲು ಕಿತ್ತು ಒಗದು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡಿದಾರೆ.
ಆ ರಿಪೋರ್ಟ್ ಒಳಗೆ ಏನಿತ್ತು?
ಆ ರಿಪೋರ್ಟ್ದೊಳಗೆ
ಶಿಂದೆ ಏನು ಬರೆದು ಕೊಟ್ಟಿದ್ರು ನಿಮ್ಗೆ?
ನಮ್ಗೆ ಅತಿಕ್ರಮಣ ಮಾಡಿದಾರ್ರಿ. ಭೀಮ್ ನಾಯ್ಕಗಳು ಅಂತೇಳಿ 2 ಎಕರೆ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳಿ, ಮತ್ತು ಟೊಂಬ್ರೆ ರಾಮ ಟೊಂಬ್ರೆ ಕಡೆ 2 ಎಕರೆ 28 ಗುಂಟೆ ಅವ್ರ ಕಡೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾರ್ರಿ. ಅವು ಕಲ್ಲು ಹೋಗುದು ಅವ್ರು ತೋರಿಸಿ ಹೋಗಿದಾರ್ರಿ. ಅದು ತಪ್ಪೈತೆ ಅಂತ ಇವ್ರು ತೆಗೆದು ಹೋಗಿದ್ದಾರೆ.
ತೆಗೆದು ಮತ್ತು ಪುನಃ ಸರ್ವೆ ಮಾಡಿ.
ಹಾಂ, ಪುನಃ ಮತ್ತೆ ಈಗ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ಹಾಂ, ಈಗ ಮಾಡತ್ತಾರ್ರಿ ಅದನ್ನು. 10 ಬರೀ ಕೋಳಿ ಫಾರ್ಮ್ ತಿಂದು ತಿಂದು ಈಗ ಮಾಡತ್ತಾರ್ರಿ ಅದನ್ನು. ಈಗ ಒಂದೇ ಸಲಕ್ಕೂ ಆಗಿಲ್ಲ ಅದು, ಸಮಾಧಾನ ಆಗ್ವತ್ತವ್ರಿಗೆ. ಈಗ ಅದು ಇದ್ದ ಪ್ರಕಾರನೇ ನಮ್ಗೆ ನಮ್ದು ಹೆಂಗೆ ಐತ್ರಲ್ಲ, ನಮ್ಮ ಈಗ ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ ಮಾಡಿದಾನಲ್ರಿ, ಅದು ಕರೆಕ್ಟ್ ತೋರ್ಸಿದಾರ ಅವ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗೈತೆ ಅಂತ ತೋರ್ಸಾತಾರ್ರಿ ಅವ್ರು. ಈಗ ನಾವು ಹೆಂಗೆ ತಿಳ್ಕೊಬೇಕು ನಮ್ಗೆ ತಿಳಿವತ್ತು. ಯಾರು ಖರೆ ಅದಾರು ಯಾರು ಸುಳ್ಳು ಅದಾರು ಅದ ತಿಳಿವಲ್ತ್ರಿ ಮೊದಲೇ ಮಾತು.
माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष अमृत पाटील यांचे ते सहकारी मदतीसाठी धावून आले आहेत. तर अमृत पाटील काय म्हणतात ते ऐकून घ्या. अमृत पाटील, आता तुम्ही माजी सैनिक आहे, एका माजी सैनिकावर अन्याय झाला आहे असा त्यांचा आरोप तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्हाला काय कळलं आणि कशासाठी आलाय तुम्ही?
आज गेली 2-3 वर्ष बळीराम गावडा हे khanapur ला मला भेटले आणि ते म्हणत होते, साहेब मला गव्हर्नमेंटकडनं 1971च्या युद्धामध्ये जे मी भारत पाकिस्तान युद्धामध्ये मी चांगलं काम केल्याबद्दल मला त्या सरकारनं बक्षीस म्हणून जमीन दिली होती आणि ती जमीन मी 88 सालापासून फार कष्टाने इथं करत असतो आहे आणि काही दिवस माझे चांगले गेले, पण आता काही बाहेरची शक्ती तिथं येऊन जमीन अतिक्रमण करून मला त्रास देण्याचा प्रयत्न करायले.
बाहेरची शक्ती म्हणजे काय, पैशाच्या जोरावर काय
पैशाच्या जोरावर आहे काय ताकदीच्या जोरावर आहे त्या अजून त्यांनी क्लिअर फोडलेलं नाही, पण त्यांनी सांगितलं की माझ्या जमिनीवरती अन्याय चालला आहे आणि माझ्यावर अतिक्रमण करून मला त्रास द्यायचा प्रयत्न करायला लागलेत, तेव्हा तुम्ही मला मदत करायचं असेल तर मी कोर्टामध्ये जाऊन हे करायला लागलो, कोर्टातून मला आदेश मिळालेला आहे, सर्वे सुरू होणार आहे, तेव्हा तुम्ही ही संघटनेच्या वतीने येऊन मला मदत करा असं म्हटल्यानंतर मी माझ्या काही मित्रांना बोलून संघटनेमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांना सांगितलं की साहेब असं असं बळीराम गावड्यावरती अन्याय व्हायला आहे, तिथं आम्ही भेट देऊन त्यांच्यावर खरोखर काय प्रॉब्लेम व्हायला आहे हे बघायसाठी आम्ही इथं आलेलो आहे. पण मी एवढंच सांगू इच्छितो की आज एखादा सैनिक शहीद झाल्यानंतर त्याला फुलांचे हार घालायसाठी हजारो लोकप्रतिनिधी तिथं जमा होतात आणि आपली
पब्लिसिटी करून
पब्लिसिटी जमावतात. पण मी एवढं सांगू इच्छितो, आज खरोखर एखाद्या सैनिकावरती अन्याय होत असेल, त्याला कुठलीही बाहेरची शक्ती त्रास देत असेल तर त्या सैनिकाला खरोखर त्याच्यावर त्रास आहे का हे लोकप्रतिनिधी बघावं आणि त्या सैनिकाला त्या संकटातून दूर करावं. ही जर त्यांनी पब्लिसिटी केली तर फार चांगलं होईल. आणि khanapur तालुक्यातील प्रत्येक लोकप्रतिनिधीला मी सांगू इच्छितो की खरोखर बळीराम गावड्यावरती जो अन्याय व्हायला आहे त्यांनी सुद्धा स्वतः जातीनं लक्ष घालून त्या बळीराम गावड्यांना न्याय द्यावा हे मी त्यांना सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, आज जर सर्वेअरने येऊन व्यवस्थित सर्वे करून त्याला न्याय जर नाही दिला तर पुढच्या येत्या काळामध्ये सैनिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही कोणताही मोर्चा करून रास्ता रोको करून त्या सैनिकाला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि त्यानंतर कुठल्याही लोकप्रतिनिधी आम्हाला याच्यावरती आक्षेप घेऊ नये की तुम्ही आम्हाला का कळवलं नाही किंवा आम्हाला का सांगितलं नाही म्हणून त्यांनी हे करून, तेव्हा कृपा करून khanapur तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी ह्याच्यावरती लक्ष घालून स्वतः जातीनं बळीराम गावडे यांना न्याय द्यावा ही माझी विनंती आहे.
आक्षेप घेऊ नये.
आपलं नाव?
माझं नाव अनिल देसाई, माजी सैनिक आहे मी. आणि बळीराम गाडाविषयी आता चर्चा झालीच आहे आणि बरंच काही तुम्हाला याविषयी कळलं असेल. मी एक सैनिक आहे आणि सैनिकाच्या नात्याने सांगू इच्छितो, एका सैनिकाची इच्छा असते एखाद्या ट्रेनमधून आपण प्रवास करताय, एक बसण्यासाठी जरी जागा मिळाली तरी भरपूर असते, आम्हाला श्रद्धांजलीची गरज नसते. ह्याच पद्धतीनं ज्यांच्यावरती अन्याय होत आहे, एखादा सैनिक शहीद झाल्यानंतर लाखोनी हजारो संख्येनं अधिकारी असो, त्यांच्या खालचे पदाधिकारी असो, नेतेवर्ग असो, कोणीही असो, हजारोच्या संख्येने स्टॅटस ठेवतात किंवा फुलांच्या माळा घेऊन ते शहीद झालेल्या सैनिकापर्यंत जाऊन पोचतात. ते करण्यापेक्षा एखादा सैनिक जिवंत असताना तुमच्यासमोर उभा आहे, त्याला मदत करणं अत्यावश्यक आहे असं मी समजतो. तेव्हा बळीराम गावडांची समस्या आहे, गेल्या कित्येक वर्षापासून झटत आहे. आज त्यांची अशी अवस्था पोचली आहे की ज्या वयात आहेत ते ह्या समस्यांना तोंड सहन देऊ शकणार नाहीत. अशा स्थितीमध्ये असताना ती मदतीची अपेक्षा करत आहे. तेव्हा तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही सर्वांपर्यंत अशी न्यूज पोचावी, त्यांना लोकप्रतिनिधी असो किंवा सरकारी अधिकारी असो, त्यांना जी मदत आहे, आवश्यक मदत आहे, ती मदत त्यांना पुरवावी. आणि जसं आमचे सिनियर आमचे अध्यक्ष सांगितले त्याप्रमाणे जर का त्यांनी मदत पोचत नसेल आणि जसं म्हणतील त्यांनी की एखादं आंदोलन छेडू, त्यासाठी आम्ही पूर्ण तालुक्याचे सैनिक तत्पर राहू, एवढंच मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
धन्यवाद. साहेब, आज तुम्ही इथं एक माजी सैनिकाच्या घरी संघटनेचे मार्गदर्शक गोविंदराव किरमटे, तुम्ही इथं एक माजी सैनिकाच्या घरी आलाय आणि त्यांच्याबद्दल सांगा की त्यांच्यावर काय अन्याय झाला आणि काय संघटना काय करणार आहे, चौकीदार संघटना.
आता देश कंप्लीट आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर जो रखवाली करायचा जो पूर्ण श्रेय घेतलेले देश, अखंड देश, निव्वळ khanapur taluka नव्हे, अखंड देशाची संरक्षण बजावणारे किंवा संरक्षण करणारे अशी युनिट मिलिटरी सैनिक.
सैनिकच
आणि अशा रिटायरमेंट झाल्यानंतर किंवा एखादा विजयाचा 1970-71 भारत पाक युद्धाचा सन्मान म्हणून त्यांना मिळालेली 10 एकर जमीन गव्हर्मेंटनं दिलेली, ती तिथं आता वास्तव्याला त्यांनी 1988पासून इथं राहतात.
युद्धाचा सन्मान
88पासून आज तगायत त्यांचे हाल किंवा अपेष्टा किंवा त्यांना मेजरमेंट करून त्यांना ती बाँड्री फिक्स करून आजपर्यंत सरकारनं दिलेलं नाही.
मिळालेलं नाही, दिलेलं नाही,
उतारा नोंद आहे, उतार्याला 10 एकर क्षेत्र आहे, सर्वे नंबर उतार्याला आहे, हे सगळं बरोबर आहे, पण कब्जा आहे, पण कब्जा किती एकरला आहे हे अजूनही त्यांना गुलदस्त्यात आहे.
एकरचा आहे.
आणि त्यासाठी त्यांनी जी धडपड आज आमच्याकडे 4-5 वर्ष झाली त्यांनी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आम्ही आता ह्या 2 वर्षात त्यांना सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. आज पण ते सर्वेचं हे आल्यानंतर आम्ही इथं उपस्थित आहोत. उपस्थित राहून पुढं जरी त्यांना अपेक्षेप्रमाणे सरकारनं जर कुठंतरी चालढकल करत असेल तर तो लढा पुरा करायचं क्षमता khanapur taluka चौकीदार संघटनेचा आहे.
चौकीदार संघटना.
आम्ही khanapur taluka अध्यक्ष आहे, मार्गदर्शक आहे चौकीदार संघटनेचा. आणि या मार्गदर्शनाखाली बऱ्याच युवकांना, बऱ्याच लोकांना, बऱ्याच अन्यायग्रस्तांना न्याय द्यायचं काम khanapur तालुक्यामध्ये चालू आहे, चालू राहणार. आणि यांच्या बाबतीत तर आम्ही, कारण का आमचं रक्षण करणारे ते आहेत, त्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही रेग्युलर आहे. हेच आता बळीराम गावडा एकच असं नव्हे, मिलिटरीची कुठलीही व्यक्ती आत्ता या प्रसंगात सापडलेली असेल, अशा प्रसंगात सापडलेली असेल, त्यांनी हाक मारली किंवा आम्हाला कळालं तरी पण त्यांच्या घरापर्यंत आम्ही जाऊन त्यांचा न्याय त्यांना मिळवून देण्याचं काम आम्ही सक्षम करू शकतो आणि करणार.
पोचू. चौकीदार संघटनाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही आज ह्या माजी सैनिकांच्या गावडेंच्या इथं आल्या, तर तुमचं काय जबाबदारी असणार आहे किंवा तुम्ही न्याय मिळण्यासाठी काय करणार आहे?
आता त्यांनी सर कायदेशीर सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे दिलेले आहेत संघटनेकडं आणि त्याची शहानिशा सगळं तपासून पाहिलेलं आहे. 10 एकरमध्ये त्यांचं नाव आहे, 10 एकर त्यांचं हे आहे आणि बाजूला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोघं जण कोणतरी अतिक्रम केलेत आणि 2-4 एकर 28 गुंठे हे केलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे न्यायालयामध्ये पण दावा चालू आहे. न्यायालयाच्या ह्याच्याप्रमाणे DDLRनं ते सर्वे केल्यानंतर त्यांची जमीन समोरच्याने ॲक्वायर केली असं म्हणून नोंद झालेलं आहे, तसा त्यांना रिपोर्ट दिलेला आहे त्यांनी. मग आता त्या रिपोर्ट असताना परत आता त्या पार्टीनं त्याला विरोध करून अपील केलेला आहे. अपील करून आता सर्वेवाले आले आहेत. जर खरोखर त्यांचं जर झालेलं असेल तर जर ज्यावेळेला तर पुढं 4 तारखेला 4 जण देतो म्हटले, त्या दिले नाही तर मग आम्ही रिसर ते कायदेशीर बघून मग काय ते वकील सल्ला घेऊन त्यांना न्याय म्हणून देऊ.
कर्नाटक राष्ट्रीय दलित पिछडा वर्गचे राज्याध्यक्ष आज आमच्यासोबत आहेत. ಸರ್, ಈಗ ನೀವು ಇಲ್ಲಿ ಇವರು ಗೌಡ ಸರ್ ಮಾಜಿ ಸೈನಿಕರದಾರ, ಅವ್ರಿಗೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗೈತೆ ಅಂತ ನಿಮ್ಮ ತಕರಾರು ಬಂದು ಬಂದಿರಿ, ತಮ್ಮ ಭೂಮಿಕಾ ಏನಿರ್ತದ?
ಈಗ ರೀ ಬಳಿರಾಮ ಗಾವಡೆ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಮಿಲ್ಟ್ರಿ ಒಳಗೆ ಒಂದು ಸೈನಿಕ ಅಂತ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೆ ಇದು ಹೊಲ ಸಿಕ್ಕಿದ್ದಿದೆ. ಆದ್ರೆ ಸಿಕ್ಕಿದ್ದಿದ್ರೆ ಹೊಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಇನ್ನೊಬ್ಬರು ಅತಿಕ್ರಮ ಮಾಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಜಾಗ 2-2 ಎಕರೆ ಕಬ್ಜಾ ಮಾಡಿದಾರು. ಅವ್ರಿಗೇನು ಈಗ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಎಲ್ಲೇ ಸರ್ವೆ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದಾಗ ಏನೋ ಅವ್ರು ಬಂದು ಸರ್ವೆ ಮಾಡಿದಾರಲ್ಲ, ಆ ಪ್ರಕಾರ ಇವ್ರಿಗೇನು ಅತಿಕ್ರಮ ಮಾಡಿದ ಜಾಗ ಇವ್ರಿಗೆ ಸಿಗೋ ಹಂಗೆ ಅವ್ರು ಮಾಡ್ಬೇಕು. ಈಗ 2-3 ಬರೀ ಅವರು ಇದು ಸರ್ವೆ ಮಾಡಿ ಹೋದರು, ಆದ್ರೂ ಇವರಿಗೆ ಇವ್ರ ಮನುಷ್ಯನ ತಕ್ಕದ ಆಗಿಲ್ಲ.
ಅಂದ್ರೆ ಇವ್ರು 10 ಎಕರೆ ಇವ್ರು ಸಿಗಲಿಲ್ಲ,
ಇವ್ರ 10 ಎಕರೆ ಇವ್ರಿಗೆ ಸಿಗದಿಲ್ಲ. ಇವ್ರಿಗೆ 10 ಎಕರೆ ಕರೆಕ್ಟ್ ಇವ್ರಿಗೆ ಸಿಗಬೇಕು. ಮತ್ತು ಇವರು ಒಂದು ನಮ್ಮ ದೇಶದ ಸಂಬಂಧ ಒಂದು ಭಾರತ ಮತ್ತು ಪಾಕಿಸ್ತಾನ ಒಂದು ಹೋರಾಟಿನೊಳಗೆ ಇವರು ಒಂದು ವಿಜಯ ಮಾಡಿದಕ್ಕೆ ಇವ್ರಿಗೆ ಬಕ್ಷಿಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಭಾರತ ಸರ್ಕಾರ.
ಯುದ್ಧ ಒಳಗೆ.
ಈ ಭಾರತ ಸರ್ಕಾರ ಬಕ್ಷಿಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ಜಾಗದ ಮೇಲೆ ಬೇರೆ ಜನರದ್ದು ಕಣ್ಣು ಐತೆ ಅನ್ಬಾಕ ಈಗ ನಮ್ಮ ಸೈನಿಕರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಒಂದೊಂದು ಬೇರೆ ವ್ಯಕ್ತಿ ಇದಕ್ಕೆ ಕಬ್ಜಾ ಮಾಡಕತ್ರ ಅಂದ್ರೆ ಮುಂದೆ ಈಗ ಸೈನಿಕ ಸಂಘಟನೆದವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಮತ್ತು ನಮ್ಮ khanapur ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಸಂಘಟನೆದವ್ರು ಇವ್ರು ಬಂದು ಬೆಂಬಲ ಕೊಟ್ಟು ಇವ್ರಿಗೇನು ನ್ಯಾಯ ಆಗೈತಿ ಇವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವ್ರು ನಮ್ಮ khanapur ತಾಲೂಕಿನವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಇವ್ರಿಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಡಬೇಕು. ಮತ್ತು ಅದೇ ಥರ ಇವ್ರಿಗೇನು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಆ ಶಿಂದೆ ಸರ್ ಏನು ಅವ್ರು 2 ಎಕರೆ ಜಾಗ ಕಬ್ಜಾ ಮಾಡ್ಯಾರಂತೆ ಅವ್ರು ಏನು ಬರೆದು ಕೊಟ್ಟಾರಲ್ಲ, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಇವ್ರ ಜಾಗ ಇವ್ರಿಗೆ ಸಿಗ್ಬೇಕು. ಮತ್ತು ಗೌರ್ಮೆಂಟ್ದವ್ರು ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕು. ಮುಂದಿನ ವ್ಯಕ್ತಿ ಅದು ರೊಕ್ಕದ ವ್ಯಕ್ತಿ ಇರಲಿ, ಅವ್ರ ಇಂತಲ್ಲಿ ಏನೂ ಡಿಮಾಂಡ್ ಇಲ್ದ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಇವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ದಲಿತ ಹಿಂದುಳಿದವರ ಸಂಘಟನೆಯಿಂದ ಇವರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗಿಸ್ಕೊಡೋ ಮಟ್ಟ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಮಟ್ಟಿದ್ದಿರ್ತೇವೆ.
जय जवान, जय जवान, जय जवान, वंदे
जय किसान, जय किसान, जय किसान,
ಮಾತರಂ,
बोलो भारत माता की
ಜೈ.
अनेकदा सर्वे केल्यानंतर अतिक्रमण झाल्याचा DDLरनं रिपोर्ट दिला तरी हे मान्य नाही म्हणून पुन्हा कोर्टात गेलेला आहे.
ಹಾಂ.
कोर्टाचा आदेशप्रमाणे आज ADLR आले होते, इथं सर्वे केलेला आहे आणि ह्या माजी सैनिकांचं आणि त्यांच्या पत्नीचं म्हणणं असं आहे, आम्हाला दुसऱ्याची जमीन नको, सरकारनं दिलेली 10 एकर जमीन आमची मोजून आम्हाला द्या आणि आम्हाला न्याय द्या. ह्या अशा जंगलामध्ये येऊन आम्ही राबवून शेती करून खात आहे आणि आमचा उदरनिर्वाह करत आहे, आम्हाला अन्याय करू देऊ नका, न्याय द्या, अशी मागणी ही पती पत्नी करत आहेत. Kumuda TV bureau news, Modekop.
देश की धरती, ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती,
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.